मित्रांनो, रुईलिंबा तालुका बीड, जिल्हा बीडमधील गाव आहे. माझं स्वतःचं गाव आहे आणि या दोन्ही गावाचा आता संपर्क तुटलेला आहे. म्हणजे आमच्या गावाकडून बीडला जाण्याचा हा रस्ता आणि अगदी रस्ता सुरक्षित असताना येथे हा बघा तुम्ही बंधारा बांधण्यात आलेला आहे. आणि बंधारा बांधताना त्यामध्ये भ्रष्टाचार तर 100% झालेला आहे. आणि जर अशा पद्धतीने त्या बंधाऱ्याचा काही फारसा उपयोगही नाही. मागच्या वेळेस पाणी अडवलं होतं तर फक्त आणि फक्त एक 15 दिवस ते एक महिनाभर पाणी टिकलं आणि त्या पाण्याचाही फारसा उपयोग झालेला नाही. परंतु त्यामुळे इकडं रस्ता याचं लाखोचं नुकसान झालेलं आहे. पलीकड जवळपास 4-5 एकर शेती वाहून गेलेली आहे. त्या शेतीला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि त्या शेतीच्या पुढं अजूनसुद्धा रोडचं रस्त्याचं वाटोळ झालेलं आहे. म्हणजे करोडोच्या आसपास नुकसान आहे. मग याला जिम्मेदार कोण? इथं हा बंधारा बसू शकत होता का? आणि बसू शकत होता तर तो नीट बांधला का? किंवा त्याला दरवाजे होते ते दरवाजे कोणी काढले का? काही इकडून 4-5 दरवाजे, तिकडून 2-3 दरवाजे तसेच होते. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, या देशाचा विचार मात्र कोणीही करत नाही. जो कोणी हा बंधारा बांधत असेल, बांधणारे पुन्हा अधिकारी, लक्षात ठेवा, बांधणाऱ्यापेक्षा जिम्मेदार हे अधिकारी असतात, प्रशासनामधले इंजिनियर वगैरे बिलं काढणारे. या लोकांनी कशा पद्धतीने काम झालेलं आहे, यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे वाटोळं कोणाचं होत आहे? सरत्या शेवटी वाटोळं हे सर्वसामान्य लोकांचं, शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं, देशाच्या साधनसंपत्तीचं. आपल्या देशावर आज प्रचंड कर्ज आहे, कर्जाचा डोंगर आहे, कर्जाचा बाजार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासन अशा पद्धतीने धोरण राबवतं की करोडो रुपये या बंधारा बांधायला करोडो रुपये, नुकसान करोडो रुपयाचं. आणि हाच पैसा जर दुसऱ्या कशा एखाद्या चांगल्या गोष्टीमध्ये घातला असता, एवढ्या पैशामध्ये दोनही गावातील कमीत कमी 25-30 मुलांना चांगला रोजगार भेटला असता, त्यांच्यासाठी कायमस्वरूपी पोटापाण्याची व्यवस्था झाली असती. पण यामध्ये काहीच बदल होणार नाही, हे असंच चालू राहणार. सगळं आंधळ्या भैऱ्याचा खेळ स्वरूप आहे.